देशाच्या राजकारणातील वस्ताद कोण आहेत हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. वस्तादांचे वस्ताद शरद पवार साहेब आहेत. माण तालुक्याच्या जनतेने ठरवले आहे, इथून पुढे माण तालुक्यात नुरा कुस्ती चालणार नाही, असा स्पष्ट इशारा माढा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने माणमध्ये कुस्ती स्पर्धे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात खासदार धैर्यशील मोहिते पाटील बोलत होते. ते म्हणाले, आगामी काळात माण तालुक्यात कसलीच नुरा कुस्ती चालणार नाही. मॅच फिक्सिंग अजिबात चालणार नाही. वस्ताद आपल्याला योग्य उमेदवार देणार आहेत, त्यामुळे निश्चित राहा, तुमच्या सगळ्यांच्या मनातला उमेदवार आपले वस्ताद देतील. दरम्यान माणमधून तुमच्या मनातील उमेदवार विधानसभेसाठी आपले वस्ताद म्हणजेच शरद पवार देणार आहेत, असे धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितले. त्यामुळे माणमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार कोण असणार याची चर्चा सुरू झाली आहे. शरद पवार कोणाला विधानसभेच्या मैदानात उतरवतात हे पाहावे लागेल. माण तालुक्यातील शासकीय क्रीडा संकुल अर्धवट स्थितीत आहे. वडूजची सुद्धा तशीच अवस्था आहे. देशाला ऑलिम्पिक खेळाडू देणाऱ्या माण तालुक्यात गेल्या 15 वर्षात एकही क्रीडा संकुल उभे राहू शकले नाही, ही दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळे मी ठरवले, दिल्ली अधिवेशनानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करून ही क्रीडा संकुल कशी होत नाहीत हे बघायचं आहे, असं आव्हानही खासदार मोहिते पाटील यांनी स्वीकारले आहे. धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, माण तालुक्यातील पालक हे अत्यंत अडचणीच्या परिस्थितीतून क्रीडा क्षेत्रात आपली मुलं पुढं आणत आहेत, पण त्या मुलांना क्रीडा क्षेत्रातील अत्याधुनिक सोयीसुविधा मिळत नाहीत, हे काही बरोबर नाही. पैलवानांनी इथून पुढे मॅचच्या कुस्तीवर लक्ष केंद्रित करावे, तसंच महिला कुस्तीगीरांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या मैदान आयोजन करावे, असे यावेळेस ते म्हणाले.